मुनगंटीवार यांनी ओयोबाबत विधानसभेत उपस्थित केलेल्या प्रश्नानंतर चंद्रपूर पोलीस ॲक्शन मोडवर. ओयो हे ट्रेडमार्क अवैधपणे वापरणाऱ्या 15 हॉटेल्सवर चंद्रपूर पोलिसांची कारवाई. भाजप नेते आणि माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी ओयोबाबत विधानसभेत उपस्थित केलेल्या प्रश्नानंतर चंद्रपूर पोलीस ॲक्शन मोडवर आली असून ओयो हे ट्रेडमार्क अवैधपणे वापरणाऱ्या 15 हॉटेल्सवर चंद्रपूर पोलिसांनी कारवाई केली आहे. अहमदाबाद येथील ओयो हॉटेलचे नोडल अधिकारी मनोज पाटील यांच्या तक्रारीवरून ही कारवाई करण्यात आली. या तक्रारीच्या आधारावर पोलिसांनी चंद्रपूर शहरातील सर्वच हॉटेलची तपासणी सुरू केली असून या पाहणीत आतापर्यंत 15 हॉटेल अनधिकृतपणे ओयो ब्रँडचा दुरुपयोग करीत असल्याचे निदर्शनास आले आहे. चंद्रपूर शहरातील 15 हॉटेल व लॉजच्या मालकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आल्याने हॉटेल व्यावसायिकांमध्ये यामुळे एकच खळबळ उडाली आहे. ओयो हे ट्रेडमार्क वापरून चंद्रपूर शहरातले अनेक हॉटेल्स अवैध धंदे करत असल्याची सर्वत्र चर्चा आहे. विशेष म्हणजे चंद्रपूर शहरात ओयो संलग्न फक्त 4 हॉटेल असून ओयोचा दुरुपयोग करून अनेक हॉटेल आपला व्यवसाय करीत आहेत.
शहरला काल रात्री आपल्याला तक्रार प्राप्त झाली. ओयो संबंधित हॉटेलशी त्यांच्याशी करार नसताना चंद्रपूर शहरामध्ये बऱ्याच हॉटेलांनी ओयो हे ट्रेडमार्कचा वापर करून अवैधरित्या, बेकायदेशीररित्या ते हॉटेल्स लोकांना उपलब्ध करून देऊन त्यांच्या ट्रेडमार्कचा उल्लंघन केलेलं आहे. अशा पद्धतीची रिपोर्ट आपल्याला प्राप्त झाल्यावरून संबंधित हॉटेलवर आम्ही कारवाई करणे कामी पोलीस स्टेशन चंद्रपूर शहर, माननीय पोलीस अधीक्षक चंद्रपूर यांच्या आदेशानं आम्ही ही कारवाई करीत आहोत.